एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मुद्द्यावर दिवाळीपूर्वी आंदोलनाचा इशारा. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस संतनगरी शेगाव येथे महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या मध्यवर्ती राज्य कार्यकारिणीची बैठक दिनांक चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी संपन्न झाली. या बैठकीत एस टी कामगाराचे अनेक प्रलंबित आर्थिक प्रश्न व दैनंदिन कामकाजातील अडचणीवर सखोल चर्चा करण्यात आली. शासनाने याबाबत ठोस उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी दिवाळीपूर्वी तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. कामगार संघटनेने संयुक्त कृती समितीतील संघटनांना सोबत घेऊन एकत्रित लढा उभारण्याचे आवाहन केले आहे. आंदोलनाची तारीख व दिशा कृती समितीशी चर्चेनंतर लवकरच निश्चित केली जाणार आहे. प्रलंबित आर्थिक मागण्या. बैठकीत खालील प्रमुख आर्थिक मागण्यांवर आंदोलन छेडण्याचा ठराव करण्यात आला. एक, जुलै दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीतील कामगारांना देय असलेली महागाई भत्त्याची थकबाकी त्वरित अदा करावी. दोन, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस या कालावधीत मिळणाऱ्या वार्षिक वेतनवाढीतील एक टक्के वाढ व घरभाडे भत्त्याच्या वाढीची थकबाकी द्यावी. तीन, मूळ वेतनवाढ सहा हजार पाचशे रुपयाच्या वाढीची एप्रिल दोन हजार वीस ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची थकबाकी देण्यात यावी. चार, घरभाडे भत्ता आठ, सोळा, चोवीस ऐवजी दहा, वीस, तीस टक्के लागू करण्यात यावा. इतर मुद्दे. बैठकीत महामंडळाचे सुरू असलेले खाजगीकरण, खाजगी गाड्या पीपीपी पद्धतीने चालविणे, अधिकाऱ्यांची मनमानी आदी विषयावरही चर्चा झाली. याबाबत शासन प्रशासनाने ठोस उपाययोजना करावी अशी मागणी संघटनेने केली आहे. या बैठकीत संघटनेचे राज्य सरचिटणीस हनुमंत ताटे, केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे, कार्याध्यक्ष सुरेश बाबा, प्रसिद्ध सचिव सदाशिव शिवणकर यांच्यासह राज्यभरातील विभागीय सचिव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाही पद्धतीने मार्गक्रमण करणारी ही कामगार संघटना सामूहिक व धोरणात्मक प्रश्नावर नेहमीच ठाम भूमिका घेत असल्याचे नेत्यांनी स्पष्ट केले. प्रलंबित आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी दिवाळीपूर्वी आंदोलनाचे हत्यार उपसले जाईल व शासनाला नोटीस देऊन लढा उभारला जाईल असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यशस्वी योजनांसाठी योगदान. या बैठकीच्या यशस्वीतेसाठी मनोज पाटील, राजेंद्र पवार, महादेव दिवनाले यांच्यासह विभागीय कार्यकारिणी पदाधिकारी तसेच शेगाव आगाराचे पदाधिकारी अमोल राठोड, महेश बुरुंगले, शेषराव निंबाळकर व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.